Bappa.
Very good, very good.
ये तू नाही, ती कशी करते मामाला.
ये
मामाला कर. इकडे आहे मामा.
Hello, welcome or welcome back to our channel. So आज आहे Rakshabandhan, पण Kikiला रात्रीपासून थोडा फीवर होता, त्यामुळे आम्ही सकाळ म्हणजे कोणाची झोप नाही झाली. सकाळीच तिला मी Hospitalला घेऊन आलो आहे. आता बघू, थोडा आरामातच आम्ही आज सेले Rakshabandhan सेलिब्रेट करू. So stay tune. Bappa. Angry bird किसाठी नारळ पाणी कसं आहे Kiki? छान आहे, छान छान.
पकड ना दगड घेऊन.
मग तुझं नाव सांग पहिले. अरे तिथं आप्पाचं नाव आहे, तुझं नाव काय आहे? हा हा किती. Hospitalमधून आल्यानंतर Kikiला झोपून दिलं आणि मी पण थोडा आराम केला, कारण की माझी पण रात्री झोप नाही झाली. आणि त्यानंतर झालो आम्ही रेडी Rakshabandhanसाठी.
इकडे इकडे इकडे. काय नाही करत, काय नाही करत.
ये इकडे.
हाय हा तुझा तिचा ड्रेस आहे ना.
काय पाहिजे?
ये.
बघ, हे बघ.
हे घे बघ काय आहे. हे बघ काय फुल आहे का ग Kiki?
ओ कसं बघते.
फुल आहे का ग Kiki?
हा हा हे ठीक आहे. पकड, हात लाव, हात लाव.
हा.
वाव. अरे बापरे,
अरे Kiki, तूच पाहिजे बघ तिला का?
लागला नाही? दे मला लावून दे.
भैया मेरे राखी के बंधन को. सॉरी Kiki, सॉरी.
नाही, ठीक आहे, चालते.
हा, इकडे बघ.
मला मला लाव, ये. मामाला लावून दे टिक्का. तू मामाला लाव जा.
ये इकडे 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 मला लाव.
कोणाला लावतोय? मला कोणाला लावतोय? मम्माला. आ, लागला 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 ना.
हे हे कुठं आणली?
आता कोणाला लावतोय?
मी आणलेल्या राख्या आहेत त्या मी.
मम्मी आणलेला राख्या काही कामातच नाही आला.
मामा, मामाला टिक्का. तिच्यातून बघ. पहिले टिक्का लाव डॅडाला.
टिक्का लाव.
आ टिक्का लाव. ठीक आहे, तुम्हाला जसं करायचं तसं कर. हा लाव टिक्का.
कर, लाव टिक्का लाव.
आरती नो.
ओवाळते ती, याने ओवाळायचं आपल्याला. आता टिक्का लावायचा. हा हा पेढा तर पेढा डॅडाला.
Kiki.
तिला ओवाळायचं
बरं हा आता बरं हे ओवळ ओवळ झाले का डेट काढून?
तू
हे राखी बांधू आता डॅडाला आता.
दे बरं, मी आत्याची डीट काढतो आता.
मला बांधून दे, हे घे.
देऊन दे मला ते वाटी.
मला बांधून दे.
ती वाटी मला दे, मी आत्याची डीट काढून देऊ का?
दे, टिक्का लावून दे. थांब थांब, लाव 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 लाव, टिक्का लाव मला.
चला. हा ये लावलं लावलं लावलं.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. ये हा, आता मला हे बांधून दे.
हे राखी बांधून दे, बांधून दे, बांधून दे डॅडाला.
तुला जबरदस्ती नाही बिलकुल. हे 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 बांध मला, बांधून दे. हे घे, हाताला बांध, बांध मला हाताला.
कसं बांधते का?
हा, व्हेरी गुड. हा, हे
अरे डेटच काढून झालं खाली.
झालं, बस बस. हा, ओके.
कटिंग नाही किया मैंने. तीन पान लावून देते मग. मला मला बांधू की की राखी? हे घे. हा, ते ठेवून दे खाली आता. हा, ठेवलं. चल घे, पकड, हे पकड पकड. हा, आणि चल बांध इथे. मम्मानी कसं बांधलं तसं बांध. बांध पटकन हाताला माझ्या. हे बघ, हे बघ, आत्यानी कसं बांधलं.
हे दे ग, मी आवाज नाही करतो ना.
हा.
वा, किकी तर मस्त बसली आहे.
एक मिनिट बसा.
अ, थांब थांब थांब, तिचं म्हणणं पाहू दे काय आहे पहिले.
हे घे बघ, तिला हे पाहिजे. हे घे तू.
टीका लाव, टीका लाव.
नाही, ती अशी करते मामाला.
मामाला कर. इकडे आहे मामा. ए राखी तर तो.
तू राखी कशाला घेतली?
खुद ही राखी दे रहा है भैया.
तो खूप दिवस ठेवते.
हे आपण त्याच्यामुळे काही एफर्ट घेतले दिसत नाही मला.
शुभम, चांगली घेतली मी.
एकदम पैसेच तेवढे द्यायला लागेल तुला शंभर दोनशे. त्याच्यावर तू मला वाटत नाही डिझर्व करता यावेळेस.
जाऊ दे ग, ही देऊ का?
पुण्यात विकेंडला ट्रॅफिक तर ठरलेलंच आहे, पण त्यातही आज रक्षाबंधन आहे तर आम्ही अजून जास्त ट्रॅफिक आहे. आणि त्यातही आम्हाला जिथे थाळी खायला जायचं होतं तिथे पण खूप जास्त वेटिंग होतं. सो आम्ही प्लॅन चेंज केला. आम्ही तिथे न जाता आम्ही दुसरीकडे आलो जिथे कमी वेटिंग होतं, कारण की किकी पण इतक्या वेळ थांबले नसते, कारण तिला पण बरं नव्हतं आणि आम्हाला पण खूप जास्त भूक लागली होती, कारण ऑलरेडी खूप लेट झाला आहे. सो आम्ही केला लंच एन्जॉय आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी जायला.
हॅलो.
आणि रात्री आमच्यात फुल ऑन एनर्जी असते. सो आता गणपती बाप्पाला नमस्कार करून किकी करणार आहे तिच्या डान्सला सुरुवात. आणि त्याशिवाय डान्स केल्याशिवाय तिला झोप येत नाही. रात्री रोज तर तिचा रुटीन आहे की रोज ती डान्स करते आणि त्यानंतर झोपते थकून. सो ठीक आहे, डान्स बघत राहा आणि भेटूया आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.